नमस्कार, Krishi Jagran मराठीमध्ये मी अश्विनी तुमचे मनापासून स्वागत करते. Powered by Stihl India. Digital प्लॅटफॉर्मवर प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकार ई-नामच्या कार्यक्षेत्राचा विस्तार करत आहे. शेतकरी, व्यापारी आणि इतर हितधारकांच्या मागणीनुसार केंद्र सरकारने e-NAM पोर्टलवर 10 नवीन कृषी उत्पादनाचा समावेश करण्याचा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे आता ई-नामच्या माध्यमातून 231 कृषी उत्पादनाचा व्यापार शक्य होईल, ज्यामुळे शेतकरी आणि व्यापाऱ्यांना डिजिटल ट्रेडिंगचे अधिक संधी मिळतील. केंद्रीय आणि कृषी शेतकरी कल्याण विभागाने या उपक्रमाअंतर्गत व्यापार योग्य निष्कर्ष निश्चित केले आहे. विपणन आणि तपासणी संचालनालयाने या 10 अतिरिक्त कृषी उत्पादनासाठी हे निष्कर्ष राज्य यंत्रणा, व्यापारी, विषय तज्ज्ञ आणि लघु शेतकरी कृषी व्यवसाय संघटन यांच्यासोबत सखोल विचार विनिमयानंतर तयार केले आहेत. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी या निष्कर्षांना मंजुरी दिली आहे. ई-नामच्या माध्यमातून कृषी व्यापारात पारदर्शकता आणि निष्पक्षता सुनिश्चित केली जात आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनासाठी योग्य किंमत मिळते. आतापर्यंत DMIने 221 कृषी उत्पादनासाठी व्यापार योग्य निष्कर्ष तयार केले होते आणि आता 10 नवीन उत्पादनाच्या समावेशामुळे ही संख्या 231 झाली आहे. हे सर्व निष्कर्ष e-NAM पोर्टलवर उपलब्ध आहेत, ज्यामुळे शेतकरी आणि व्यापाऱ्यांना गुणवत्ता आणि मूल्य निर्धारणात सोय होईल. ई-नाममध्ये समाविष्ट नवीन कृषी उत्पादन असे आहेत: औषधीय वनस्पती आणि पीठ, कोरडी तुळशीचे पान, बेसन, गव्हाचे पीठ, हरभऱ्याचा सत्तू म्हणजे भाजलेला हरभऱ्याचा पीठ, सिंगाड्याचं पीठ, हिंग, कोरडी मेथीचे पाने, शिंगाडा, बेबीकॉर्न आणि ड्रॅगन फ्रूट. या उपकरणामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनासाठी चांगली किंमत मिळवण्यास मदत होईल, कारण हे व्यापार योग्य निष्कर्ष उत्पादनाच्या गुणवत्तेची आणि व्यावसायिकतेची खात्री करतात. यामुळे केवळ व्यापारी प्रक्रिया सुलभ होणार नाही, तर शेतकऱ्यांना चांगल्या बाजारपेठेत पोहोचू आणि मूल्य निर्धारणातही मदत होईल. सरकारचे म्हणणे आहे की नवीन व्यापार योग्य निष्कर्ष e-NAM पोर्टलवर उपलब्ध असतील, ज्यामुळे कृषी उत्पादनाचा डिजिटल व्यापार आणखी सोपा आणि पारदर्शक बनेल. हा उपक्रम शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यास, कृषी क्षेत्रात स्पर्धा वाढवण्यास आणि कृषी व्यवसाय अधिक व्यावसायिक व लाभदायक बनवण्यास मदत करेल. तर प्रेक्षकांना, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Krishi Jagran मराठी. धन्यवाद.